नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. महिलांसाठी खुशखबर, ज्या महिलांना घरी बसून काम करायचं आहे, घराच्या बाहेर पडता येत नाही, लहान मूल आहे किंवा इतर अनेक अडचणी असतील, अशा महिलांसाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत खुशखबर. घरी बसून काम करण्याची संधी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे श्री गृह उद्योगाच्या माध्यमातून. दर महिन्याला तुम्हाला 8 ते 10 हजार पगार मिळणार आहे. दिवसातून 2 ते 3 तास जरी तुम्ही तुमची सर्व कामं सांभाळून, सर्व कामं आवरून जरी काम केलं तरी या ठिकाणी तुम्हाला एवढा पगार मिळेल, अशा पद्धतीचं काम आहे. आता ज्यांना काम हवं आहे त्यांच्यासाठी अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर त्यांनी दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे. या कामामध्ये सरकारमान्य कंपनीच्या माध्यमातून महिलांना घरी बसून कच्चा माल देण्यात येणार आहे आणि त्या कच्च्या मालापासून पक्का माल बनवून कंपनीला पाठवायचा आहे. महाराष्ट्रामधील कोणत्याही जिल्ह्यामध्ये तुम्ही राहत असाल, महाराष्ट्राबाहेर राहत असाल तरी देखील तुम्हाला हे काम करायचं असेल तर काम देण्यात येईल. चला मग दिलेल्या नंबरवरती कॉल करा, अधिक माहिती जाणून घेऊन काम जॉईन करा.